मला माझ्या जाऊबाईचे सुख पाहवत नव्हते, कारण ती लग्नानंतर पहिल्याच आठवड्यात प्रेग्नेंट झाली होती. पण मी तर वांझोटी होती. त्यामुळे आता माझी सासू मला टोमणे मारू लागली होती आणि मला म्हणायची, माझ्या मुलाला तुला लवकरात लवकर घटस्फोट द्यायला सांगते. माझी जाऊबाई मला म्हणायची, रोज रात्री माझ्या डोळ्यासमोर देव येऊन मला सांगायचा, ज्या दिवशी तू मुलाला जन्म देशील त्याच दिवशी तुला या घरातून धक्के मारून बाहेर काढण्यात येईल. ज्या दिवशी माझ्या जाऊबाईची डिलिव्हरी होती तेव्हा मी मला आतमध्ये घेऊन गेली आणि मला हळूच म्हणायची म्हणाली, या छोट्या बालकाला घेऊन तू पळून जा, तशीही तू वांझोटी आहेस. तेव्हा मला खूपच आनंद झाला. मी लगेच त्या बालकाला उचलले आणि तिथून पळून गेली. जेव्हा मी त्या बालकाला दूध पाजण्यासाठी त्याच्यावरील कपडा बाजूला केला तेव्हा मला खूप मोठा धक्का बसला, कारण ते बाळ नव्हते, तो तर माझ्या नवऱ्याचा मोठा. प्रत्येकाचे आयुष्य फुलांनी सजवलेले नसते, प्रत्येक माणसाची परीक्षा असते. माझ्या आयुष्यात तर अशा खूप परीक्षा होत्या. मी विचार केला होता की लग्न झाल्यानंतर माझ्या आयुष्यात खूप सुख येईल, मी माझ्या सासरी राज करेन असा विचार मी लग्नाआधीच केला होता. कारण की मी दिसायला खूपच सुंदर होती. प्रत्येक पाहणारा माणूस मला पसंत करायचा. परंतु लग्नानंतर माझ्या आयुष्यामध्ये फक्त बदलच झाले होते, तेही फक्त नकारात्मक. कोणत्याही प्रकारचे सुख मिळाले नव्हते. माझ्या सुंदर दिसण्याने माझी नणंदबाई माझ्यावर नेहमी जळत असायची. त्याचा अनुभव मला लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी आला होता. जेव्हा मी आंघोळ करून रूमच्या बाहेर आली, कारण मला माझ्या नवऱ्यासाठी नाश्ता बनवायचा होता. परंतु मला याची थोडीसुद्धा कल्पना नव्हती की माझी नणंद सीमा माझ्या रूममध्ये जाईल. मी जेव्हा नाश्ता बनवून माझ्या रूममध्ये गेली तेव्हा माझ्या खोलीतील सर्व सामान अस्ताव्यस्त पडले होते. खरं तर ते पाहून मला खूप राग आला होता. मी सीमाला म्हणाली, सीमा हे काय करतेस तू? उलट तीच म्हणाली, काही नाही वहिनी, मी क्रीम शोधत होती जे लावून तुझा रंग एवढा गोरा झाला आहे. तिचे हे बोलणे ऐकून मी हैराण झाली. सीमा, हीच गोष्ट होती तर मला विचारायला हवे होतेस ना? तू अशी मला न विचारता माझी बॅग कशी चेक केलीस? मी कोणतीही क्रीम लावत नाही, मुळातच माझा असा रंग आहे. माझ्याकडे रागाने पाहत सीमा रूममधून बाहेर निघून गेली. जेव्हा माझा नवरा विशाल माझ्या रूममध्ये आला, त्याच्याकडे मी त्याच्या बहिणीची सीमाची तक्रार केली तेव्हा तो मला म्हणाला, तिच्या मनात येईल तसे ती वागते. माझी बहीण खूपच जिद्दी आहे. तिच्या ह्या सर्व गोष्टी तू मला सांगू नकोस. निशा, अजून एक गोष्ट मी तुला आत्ताच सांगतो. जर तुला या घरात राहायचे असेल तर तू चुकूनसुद्धा माझ्या बहिणीला काहीही बोलू नकोस. दुसऱ्याच दिवशी सीमाने माझ्याकडून गुलाबी रंगाचे सर्व ड्रेसेस काढून घेतले आणि ती मला म्हणाली, वहिनी तू या घरात गुलाबी रंगाचे कपडे नाही घालू शकत.
असं का? मी आश्चर्याने विचारले. तेव्हा सीमा म्हणाली, तू गुलाबी रंगाच्या कपड्यांमध्ये खूपच सुंदर दिसतेस. माझा रंग काळा आहे आणि तू गोरी. माझ्यापेक्षा तू या गुलाबी रंगामध्ये खूपच उठून दिसतेस. म्हणून तू यापुढे गुलाबी रंगाचा ड्रेस घालायचा नाही. म्हणजे? नाही म्हणून मी तिची तक्रार पुन्हा माझ्या नवऱ्याकडे केली. तेव्हा विशाल मला म्हणाला, सीमा जसे बोलत आहे तसेच तू कर. तेव्हा माझ्या मनामध्ये प्रश्न यायचा की माझे लग्न माझ्या नवऱ्याबरोबर झाले की सीमाबरोबर? परंतु हा प्रश्न माझ्या नवऱ्याला विचारायची माझी हिंमतच नव्हती. आता कुठे माझे लग्न होऊन दोन महिने झाले होते. ह्या दोन महिन्यामध्ये माझा नवरा कधीच माझ्याबरोबर मनमोकळेपणाने बोलला नव्हता. तो तर मला त्याच्या घरातील मोलकरीणप्रमाणे ऑर्डर द्यायचा आणि मी शांतपणे त्याचे कामं करत असायची. गरज असेल तेव्हाच तो स्वतःचे काम सुद्धा माझ्याकडूनच करून घ्यायचा. मला वाटायचे की मग फक्त कामापुरतेच आप आमचे नाते जोडले आहे का? तिने चार महिन्यानंतर अजून एक प्रश्न माझे जगणे मुश्किल केले. आता सासूबाई मला सारख्या विचारू लागल्या होत्या की सूनबाई खुशखबर कधी देणार? तेव्हा मी म्हणाली, नाही आई, एवढ्या लवकर खुशखबरीची काय गरज आहे? तेव्हा माझी सासू हसतच म्हणू लागली, तू तर खूप वेळ घेतला आहेस. माझ्या मैत्रिणीच्या सुनेने तर लग्नानंतर पहिल्याच महिन्यात खुशखबर दिली होती आणि तू एक चार महिने झाले तरीही सुकलेल्या झाडासारखी उभी आहेस. माझ्या मनात विचार आला की माझी सासू पण एक बाई आहे तरी ती असं कसं बोलू शकते? आता माझी सासू आणि नणंद मला सतत टोमणे देत असायची. बघता बघता माझ्या लग्नाला एक वर्ष पूर्ण झालं, तरीही माझी नवऱ्याला खुशखबर देऊ शकली नव्हती. खरं तर माझा नवरा माझ्याकडे मुलाचा विषयसुद्धा काढत नसायचा. मला तर असे वाटत होते की त्याला माझ्या शरीराविषयी आकर्षणच नाही. मी बाळाला जन्म दिला तरी ठीक आहे आणि नाही दिला तर काय होणार हे माझ्या सासूने अगोदरच ठरवून ठेवले होते. ती म्हणू लागली, मी अजून काही दिवस वाट पाहणार, नाहीतर मी तुला घटस्फोट द्यायला सांगेन. मी एक दिवस रडतच माझ्या सासूची तक्रार नवऱ्याकडे केली. सासूबाई अशा म्हणत आहेत की तुला घटस्फोट द्यायला सांगेन. तेव्हा विशाल म्हणू लागला की आईच्या सांगण्यावरून तर मी तुझ्याबरोबर लग्न केले होते. तिने सांगितले तर मी घटस्फोटसुद्धा देईन. मला त्याचे बोलणे ऐकून घेण्याशिवाय काहीच पर्याय नव्हता, कारण माझ्याकडे दुसरा कोणताच मार्ग नव्हता. माझ्या दिराला सचिनसाठी मुलगी शोधण्यात माझी सासू व्यस्त असायची. पण जेव्हा वेळ मिळेल तेव्हा उठता बसता ती मला टोमणे मारत असायची. ती नेहमी म्हणायची, माझ्या सचिनची बायको तुझ्यासारखी वांझोटी असायला नको. तिचे हे बोलणे ऐकून मी विचार करायची, मी काय वांझोटी आहे का? जेव्हा देव माझ्या पदरात मूल देईल तेव्हाच मी आई होईन ना. मी माझ्या नवऱ्याला म्हणाले, आपण एखाद्या चांगल्या डॉक्टरकडे जाऊन चेकअप करून घेऊ. तर तो उलट मलाच पुढे म्हणाला की मी असे ऐकले आहे की वांझोटी महिलेने कितीही उपचार घेतले तरी तिच्या पदरात मूल पडत नाही. त्याच्या ह्या बोलण्याने माझ्या काळजाचे पाणी झाले. त्या त्याच दिवसांमध्ये माझ्या सासूने सचिनसाठी एक चांगली मुलगी शोधली होती. तेव्हा मी विचार केला की आता जाऊबाई आल्यानंतर तरी माझ्या सासरच्या घरचे वातावरण बदलेल. म्हणून मी सुद्धा दिराच्या लग्नाच्या जोरदार तयारीला लागली. घरातील सर्व कामे मी माझ्या हातात घेतली होती. एक दिवस सिया माझी जाऊबाई बनून आमच्या घरात आली. जेव्हा तेव्हा मला खूप आनंद झाला. चला आम्ही दोघी चांगल्या मैत्रिणी होऊ. परंतु माझा हा विचार चुकीचा ठरला. कारण सिया खूपच शिकलेली होती. ती आपल्या कामाशी काम ठेवायची. ती कोणाबरोबरही जास्त बोलायची नाही. घरातील कोणीही तिला काहीही बोलायचे नाही. तिच्या मनाला येईल तसे ती वागायची. ती आमच्या घरात येऊन आता फक्त चार आठवडे झाले होते. तेव्हाच तिची तब्येत खराब होऊ लागली. तेव्हा मी मनातून खूपच घाबरली होती. मला असे वाटत होते की सिया प्रेग्नंट तर नसेल ना? असेल तर मग माझे आयुष्य खराब होईल. एक दिवस सियाला चक्कर येऊन ती खाली पडली. तिला हॉस्पिटलमध्ये नेले तेव्हा असे समजले की ती प्रेग्नंट आहे. ती बातमी माझ्यावर विजेसारखी येऊन पडली. त्या दिवसापासून तर माझ्या सासूला मला टोमणे मारण्याचा बहाणाच मिळाला होता. ती सतत मला वांझोटी म्हणून हिणवत असायची. फक्त एवढेच नव्हे तर माझी नणंद सीमासुद्धा मला टोमणे मारण्यात मागे नव्हती. सीमाला आपण काय बोलावे काही नाही हे पण कळत नव्हते. एका स्त्रीबद्दल असं अपशब्द बोलणे चांगले नाही. उद्या जर माझ्यासारखी वेळ सीमावर आली तर काय होईल तिचं? त्या दिवशी माझे मान थाऱ्यावर नव्हते. एवढ्यातच माझी जाऊबाई माझ्या रूममध्ये आली. हे पहिल्यांदा घडले होते. याआधी कधीच ती माझ्या रूममध्ये आली नव्हती. तिच्या डोळ्यात पाणी होते. मी लगेचच उठून बसली आणि तिला म्हणाली, काय झाले सिया, सर्व ठीक आहे ना? तुझी तब्येत ठीक आहे ना? तेव्हा सिया ती रडतच मला म्हणू लागली, मी तुम्हाला ताई म्हणू शकते का? तेव्हा मी मान हलवली आणि तिला म्हणाली, याच्यात विचारण्यासारखी काय गोष्ट आहे? तू मला ताई म्हणू शकतेस. सिया म्हणू लागली, ताई मी पाहत आहे जेव्हापासून मी प्रेग्नेंट आहे तेव्हापासून तुमचं आयुष्य खडतर झाले आहे आणि ह्या सर्वाला सर्वस्वी मी दोषी आहे. मी म्हणाले, अगं नाही नाही, असे कसे बोलतेस तू? मूल देणं किंवा न देणं हे देवाच्या हातात आहे. त्याच्याबरोबर आपण कोणतीच जोर जबरदस्ती नाही करू शकत.
तू असा कोणताही विचार आणू नकोस की तू माझी दोषी आहेस. तिने इकडे तिकडे पाहिले आणि ती हळूच म्हणाली, ताई, एक गोष्ट सांगू का? जी लोक आज मी प्रेग्नेंट आहे म्हणून खूप खुश आहेत, ज्या दिवशी मी मूल जन्माला घालीन त्या दिवशी हेच लोक मला धक्के मारून घराबाहेर काढतील. तेव्हा मी खूपच घाबरली आणि म्हणाली, खूप वाईट गोष्ट आहे. देव न करो आणि ही वेळ तुझ्यावर न येवो. माझे बोलणे ऐकून ती स्मितहास्य करत माझ्या रूममधून बाहेर निघून गेली. थोड्याच वेळात माझा नवरा आतमध्ये आला. तो खूप बेचैन वाटत होता. तो रूममध्ये इकडे तिकडे पाहत होता. ह्या आधी मी कधीच त्याला एवढा अस्वस्थ पाहिलं नव्हतं. त्याच्याकडे पाहून असे वाटत होते की त्याला मला काहीतरी सांगायचे आहे, पण त्याला शब्द सापडत नाही. म्हणून मी स्वतः पुढे येऊन म्हणाले, विशाल, तुला काहीतरी सांगायचे आहे का? माझे वाक्य ऐकून त्याला थोडी हिंमत आली. तो म्हणाला, हां, मला तुला एक गोष्ट विचारायची होती. सचिनची बायको आता तुझ्याजवळ का आली होती? काही नाही, असेच बोलायला आली होती. त्याने आजपर्यंत एवढ्या प्रेमाने मला कोणतीच गोष्ट विचारली नव्हती. तेव्हा तो मला म्हणाला, तुम्हा दोघींमध्ये काय बोलणे झाले? काही नाही, सांगितले ना तुम्हाला. तेव्हा तो पुन्हा म्हणाला, काय बोलणे झाले त्यातील एक गोष्ट तरी मला सांग. मला आता विशालचा राग येत होता, कारण त्याने कधीच एवढ्या मनापासून माझी चौकशी केली नव्हती. मी म्हणाले, काही नाही, ते असेच इकडं तिकडच्या गोष्टी करीत होती. तेव्हा विशालचा चेहरा पिवळा झाला पडला. इकडच्या तिकडच्या गप्पा म्हणजे प्रेग्नेन्सी विषयी बोलत होते का? तो प्रश्नांवर प्रश्न विचारत होता. आम्हा दो दोन बायकांमधले बोलणे आहे, तुम्हाला काय करायचे? मी लगेचच उठून रूम बाहेर गेली. विशालचे असे वागणे खूपच आश्चर्यकारक होते. सियाने सांगितलेली प्रत्येक गोष्ट मला विचित्र वाटत होती, पण तिच्या बोलण्यामागू मागचा हेतू मला सांगत होता की याच्या पाठीमागे काहीतरी आहे. तर दुसरीकडे माझी सासू सियाची स्तुती करत होती. हे पाहून सचिनसुद्धा खूप खुश होता. तो आपल्या बायकोसाठी वेगवेगळे फळ घेऊन यायचा. तेव्हा माझ्या मनात विचार यायचा, देव जर माझ्या जाऊबाईला मूल देत आहे तर मला का नाही देऊ शकत? मी ह्याच गोष्टीचा विचार करत होती तेवढ्यात विशाल ना नाश्त्यासाठी किचनमध्ये आला. तो मला म्हणाला, काय विचार करतेस? मी म्हणाले, विचार करत होती कोणत्या तरी डॉक्टरकडे जावे, परंतु ह्या वेळेला मला तुला बरोबर न्यायचे नाही किंवा तुला सांगायचे सुद्धा नाही. माझे बोलणे ऐकून विशाल हसू लागला. तुला थोडी तरी अक्कल आहे का? सिया प्रेग्नेंट झाल्यानंतर तरी तू तुझा वांझोटीपणा मान्य कर. तू कोणत्या तरी चुकीच्या गोष्टींमध्ये अडकली आहेस. मी विशालचे बोलणे ऐकून हैराण झाली, परंतु आता माझ्या डोळ्यातून पाणीसुद्धा येत नव्हते. थोड्याच वेळात सियासुद्धा किचनमध्ये आली. ताई, मला खूप भूक लागली आहे.
मी म्हणाली, तू बस, मी तुझ्यासाठी नाश्ता बनवते. जेव्हा समजले की सिया प्रेग्नंट आहे तेव्हापासून माझी सासू तिला काहीच काम करायला सांगायची नाही. कधी मी नसेल तर स्वतः नाश्ता करून तिला खायला घालायची. सिया मला म्हणाली, ताई तुझ्या घरचे कुठे आहेत? ते तुला भेटण्यासाठी कधीच येत नाहीत. सियाचे बोलणे ऐकून माझे डोळे ओले झाले. तेव्हा मी तिला म्हणाली, जेव्हा मी लहान होते तेव्हाच माझे बाबा आम्हाला सोडून गेलेत. मला भाऊ बहीण असे कोणीही नाहीत. आता माझे लग्न झाले आहे. त्यानंतर काही दिवसात मला समजले की माझी आईसुद्धा मला सोडून गेली आहे. आता माझे माहेर राहिले नाही. मला माहीत आहे माझ्या सासूने मला तिच्या मुलासाठी का पसंत केले, कारण माझ्या मागे पुढे कोणीच नाही. आता बघ, हेच लोक माझ्यावर जुलूम करत आहेत. सिया माझे बोलणे ऐकून उदास झाली होती. मी तिला म्हणाले, सिया देवाचे आभार मान, तू प्रेग्नंट राहिलीस, नाहीतर तुलासुद्धा हे सर्व सहन करावे लागले असते. आता सियाचा चेहरा पडला होता. ती म्हणाली, काय झाले? तर तू जे सहन करत आहेस ते मला सहन करावे लागत नाही. पण मी जेव्हा मुलाला जन्म देईन तेव्हा तूच बघ हे लोक माझे काय हाल करतील. तू असे का बोलत आहेस? मला तर वाटत आहे तू मुलाला जन्म दिल्यानंतर तुझ्या घरातील सर्वात लाडकी सून बनशील. तेव्हा ती हसत म्हणाली. एवढे बोलून ती हात जोडून माझी माफी मागू लागली. मला माहीत नव्हते ती हे सर्व करत का करत होती. पण वेळ अशीच निघून गेली. आता तिचे पोट वाढले होते. तिच्या डिलिव्हरीचे दिवस जवळजवळ येत होते. तेव्हा ती खूपच परेशान होऊ लागली होती. एक दिवस सकाळीच तिची हालत खूप खराब झाली. तेव्हा सिया तिच्या रूममध्ये गेली आणि आतून तिने कडी लावून घेतली. तिला होणाऱ्या वेदनांमुळे तिच्या तोंडातून निघणारा आवाज बाहेर येत होता. तेव्हा तर माझ्या सासूला खूप राग आला होता. ती जोरजोरात ओरडत होती, सुनबाई दार उघड, आपण डॉक्टरकडे जाऊया. तेव्हा सिया आतून म्हणाली, नाही नाही, डिलिव्हरी मलाच करायची आहे. तिचे हे बोलणे ऐकून माझ्या सासूचा राग अजूनच वाढला आणि ती म्हणू लागली, सिया विनाकारण असा हट्ट करू नकोस, नाहीतर विनाकारण आपण आपल्या वा वारसाला गमावून बसू. सासू पुढे म्हणाली, हवं तर आपण एखाद्या सुईणबाईला बोलावून घेऊया. तर सिया नको म्हणाली. ती म्हणाली, फक्त ताईला माझ्याबरोबर आत पाठवून द्या. मी तिचे हे बोलणे ऐकून खूप परेशान झाले. डिलिव्हरीविषयी कोणतीच माहिती मला नव्हती. मग मी कशाप्रकारे तिला मदत करणार होती मलाच कळत नव्हते. माझ्या सासूने जबरदस्ती मला आत पाठवले. मी आत गेल्यानंतर मला खूप मोठा धक्का बसला. सिया आपल्या बाळाला हातात घेऊन रडत होती.
मी आत गेल्यावर ती मला म्हणाली की ताई, ह्या बाळाला तू घे आणि इथून पळून जा. मी तिला समजावले की तुला वेड वगैरे लागले आहे का? तिने मला खूप विनंती केली म्हणून मी तयार झाले. परंतु या जगात माझे असे कोणीच नव्हते म्हणून मी जाणार तरी कुठे असा प्रश्न मी तिला केला. तेव्हा तिने मला एक पत्ता लिहून दिला. मग मी मागच्या रस्त्याने बाहेर निघून गेले. मला माहीत नव्हते मी गेल्यानंतर माझ्या मागे काय घडणार होते. मी त्या छोट्या बाळाला घेऊन पुढे चालत होती. सियाने जो पत्ता लिहून दिला होता त्याकडे मी धावपळत चालले होते. मला तिथपर्यंत पोहोचायचे होते. मी आता त्या पत्त्यावर पोहोचले. सियाच्या घरचे मला पाहून खूपच हैराण झाले आणि म्हणाले, तू तर सियासा सियाची मोठी जाऊबाई ना? तेव्हा मी हो असे उत्तर दिले. सियाची आई, बहीण आणि भाऊ असे सर्व घरी होते. सियाच्या आईने मला विचारले, तुझ्या हातामध्ये काय आहे? तेव्हा मी म्हणाले, हे सियाचे बाळ आहे. तिने आजच या बाळाला जन्म दिला आहे. माझे हे बोलणे ऐकून तिची आई, बहीण, भाऊ सर्व खूपच खुश झाले. तिची आई पुढे आली आणि तिने बाळाला वरील कपडा बाजूला केला. तेव्हा आम्ही सर्वांनी जे समोर पाहिले ते पाहून आम्ही हैराण झालो. कारण ते बाळ नव्हते. आम्ही सर्व त्यांच्याकडे पाहत होतो. तेवढ्यात सियाची आई म्हणाली, बाळा, तू आमच्या जवळ खोटी का बोललीस? तेव्हा मी रडू लागली आणि म्हणाले, मी खोटे बोलत नाही, उलट सियानेच माझी अशी मस्करी केली आहे. सिया मला जे म्हणाली होती ते मी सियाच्या आईला सांगितले. तशीही तू वांजुटी आहेस, मग तू असे कर, माझे बाळ घेऊन ह्या घरातून पळून बाहेर जा. पण तुम्हीच बघा, इथे तर बाळच नाही. तेव्हा सियाची बहीण पुढे येऊन म्हणाली, सिया कधीच तुमची मस्करी करणार नाही. नक्कीच काही ना काही ह्या गोष्टीमागे दडला असेल. ती गोष्ट तुम्ही उघडा. तेव्हा मला विशालचे रिपोर्ट सापडतात. सियाची बहीण विशालच्या रिपोर्टची फाईल हातात घेऊन वाचू लागते. वाचता वाचता ती मध्येच थांबते. ती म्हणते, ताई, मी तुला बोलले होते ना, सिया कधीच तुझी मस्करी करू शकत नाही. खरं तर तुझ्या नवऱ्याने आणि सासूने तुझी मस्करी केली आहे. ह्या रिपोर्टमध्ये स्पष्टपणे असे लिहिले आहे की तुझा नवरा विशाल कधीही बाप होऊ शकत नाही. दीदी, तू वांजुटी नाही तर तुझा नवरा आहे. मी तिचे हे बोलणे ऐकून जोरजोरात रडू लागले. तेव्हा मी म्हणाले, जर कमी ह्यांच्यात होती तर हे माझ्यावर अन्याय का करत होते? मलाच काही कळत नव्हते. विशालच्या रिपोर्ट खाली सचिनचे सुद्धा रिपोर्ट होते. त्यामध्ये सुद्धा स्पष्ट लिहिले होते, सचिनसुद्धा कधीही बाबा होऊ शकत नाही.
तेव्हा सियाची बहीण म्हणाली, ताई तुझी अवस्था पाहून सियाने प्रेग्नेंट होण्याचे नाटक केले होते. जर तिने असे केले नसते तर घरातील मंडळी तिलासुद्धा दोष देऊ लागले असते. तिने नाटक केले होते, परंतु तिच्या सासूला असे वाटत होते की काहीतरी चमत्कार झाला, माझ्या मुलातील कमीपणा निघून गेला. खरं तर सिया त्यांच्याबरोबर राहून त्यांच्या आतील गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करत होती. दोन्ही भावांना मुले होऊ शकत नव्हती. तरीही सासू उगाचच बनाव आणून मला त्रास द्यायची. आज मला समजले होते की सिया असे का म्हणायची की मी बाळाला जन्म दिल्यानंतर हेच लोक मला घरातून हाकलून देतील. तेव्हा सियाची आई म्हणाली, अशा घरामध्ये मी माझ्या मुलीला आता एक क्षणभरही ठेवणार नाही. मी आत्ता जाऊन तिला माझ्या घरी घेऊन येत आहे. तेव्हा मी सियाच्या आईला म्हणाली, मी सुद्धा तुमच्याबरोबर येत आहे. आम्ही दोघी जेव्हा माझ्या सासरी गेलो तेव्हा माझी सासू आणि नणंदबाई सियाला खूप मारहाण करत होत्या. सियाची आई बोलत होती, तुमची किती हिंमत, तुम्ही आमच्याबरोबर खोटे बोलत होतात. आपल्या मुलीची ही अवस्था पाहून सियाच्या आईने लगेच पोलिसांना फोन लावला. माझ्या मुलीच्या सासरकडील माणसे तिला मारहाण करत आहेत. विशालसुद्धा आपल्या खोलीतून बाहेर आला होता. तेव्हा मी पुढे जाऊन विशालच्या एक जोरदार कानाखाली मारली आणि त्याच्यावर थुंकून म्हणाली, मी माझ्या आयुष्यात तुझ्या एवढा नालायक माणूस मी कुठेही पाहिला नाही. तू मला विश्वासघात घेऊन माझ्यातील तुझ्यातील कमी मला तू सांगू शकत होतास. मी तुझी साथ कधीच सोडली नसती. आपण एखादे बाळ दत्तक घेतले असते. काही प्रॉब्लेम आला नसता. पण तुम्ही लोकांनी माझे जगणे मुश्किल केले होते. तुम्ही लोकांनी मला वांजोटी बनवले. आता मला तुझ्याकडून घटस्फोट हवा आहे. विशालने लगेचच मला घटस्फोट दिला. परंतु सचिन काही घटस्फोट द्यायला तयार नव्हता. मग सिया मागचे नऊ महिने प्रेग्नेंट कशी होतीस? त्याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत असे तो म्हणू लागला. तुझे पोट वाढल्याचे फोटोसुद्धा माझ्याकडे आहेत. तेवढ्यातच पोलीस आले आणि दोन्ही भावांना अटक केले. तिच्या सासू आणि नंदेलासुद्धा पोलीस स्टेशनला घेऊन गेले. सियाची आई सिया सोबत मला सुद्धा तिच्या घरी घेऊन गेली. सियाची आई म्हणाली, आजपासून तू सुद्धा आमची मुलगी आहेस. सियाच्या अशा वागण्यामुळे आम्हा दोघींचे आयुष्य बर्बाद होण्यापासून वाचले होते. आता आम्ही आनंदाने आमचे आयुष्य जगत होतो. काही महिन्यांनी सियाच्या आईने आम्हा दोघींचे सुद्धा लग्न लावून दिले. आता आम्हा दोघींना सुद्धा दोन दोन मुले झाली आहेत. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.